मगरूर आणि भ्रष्ट प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांना तात्काळ निलंबित करा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी रंगराव आठवले यांना पंचशील नगरमधील महापालिका शाळा नंबर एकोणतीस मधील दोषी आढळलेल्या भ्रष्ट शिक्षकावर कोणती कारवाई केली हे पाहण्यासाठी अधिकारी विभागात गेलो असता माहिती देत नाहीत, तुम्हाला काय करायचं ते करा अशी अरेरावीची भाषा करून संबंधित भ्रष्ट शिक्षकाला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न प्रशासन अधिकारी यांच्याकडून दिसला. माहिती अधिकारात माहिती द्या असं बोललेलं असता माहिती देण्यात येणार नाही अशी मगरुरीची भाषा सदर अधिकाऱ्याकडून करण्यात आली. पंचशील नगरमधील शाळा नंबर एकोणतीस मधील शिक्षक मारुती माळी यांच्यावर शाळेतील पोषण आहार परस्पर विकणं, स्वतःच्या बदल्यात स्वतःच्या बदल्यात बेकायदेशीरपणे नाममात्र मानधनावर प्रतिशिक्षक नेमणं, शाळा व्यवस्थापन कमिटीमधील सदस्यांच्या खोट्या सह्या मारून पैसे काढणं, खोटी बिले सद सादर करून पैसे काढणं, महापालिकेत प्रवेश घेणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांच्या पालकांकडून पैसे किंवा वस्तू मागणं, शासनाकडून शाळेसाठी मिळणारं साहित्य परस्पर घरी लंपास करणं, शाळेच्या खोट्या सभा दाखवून महापालिकेकडून बिले अदा करून घेणं, शाळेतील सहशिक्षकांना दबावात ठेवणं, मानसिक त्रास देणं, शाळेतील अन्नधान्य ज्या गाडीतून लंपास केले त्याचा शासकीय पंचनामा महापालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्याकडे आहे, असे अनेक आरोप मारुती माळी यांच्यावर झाले असता अधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमून चौकशी केली आहे. शिक्षक मारुती माळी दोषी आढळल्याचा अहवाल तयार करण्यात आला. दरम्यान महापालिकेच्या उपायुक्त शिल्पा दरेकर मॅडम यांनी चौकशी अहवाल पाहून संबंधित शिक्षक मारुती माळी यांच्यावर कारवाई देखील केली आहे. पण नंतर शिक्षण विभागाचे रंगराव आठवले यांनी कारवाईला फाटा देत माननीय आयुक्तांनी चर्चा करा असा शेरा दिला. त्यामुळे आताच कारवाई होऊ शकत नाही असं सांगण्यात आलं. मारुती माळे हे दोषी आढळले असताना देखील प्रशासन अधिकारी रंगराव आठवले जाणीवपूर्वक माळी यांना वाचविताना दिसत आहे. शिक्षक मारुती माळी यांनी फौजदारी पात्र गुन्हा केलाय, पण महापालिकेचे प्रशासन अधिकारी त्यांना का वाचवत आहेत हा कळीचा प्रश्न आहे. प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्याकडे महापालिकेचा अतिरिक्त कारभार आहे, तसेच त्यांच्याकडे जिल्हा परिषद सांगलीचा विस्तार अधिकारी म्हणून देखील पदभार सांभाळत आहेत. अत्यंत भ्रष्ट अधिकारी म्हणून त्यांची गणती केली जाते. रंगराव आठवले तसेच शिक्षक मारुती माळी यांची लाचलुचपत विभागाकडे तक्रार करून माननीय आयुक्त यांच्याकडे देखील दोघांना तात्काळ निलंबित करण्यात यावी अशी मागणी करण्यात येणार आहे, असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सेवादल व ग्राहक संरक्षण समिती शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे म्हणाले.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सांगली शहराध्यक्ष अरुण चव्हाण, सेवादल सांगली शहराध्यक्ष दत्ता पाटील, सेवादल जिल्हा उपाध्यक्ष जुबेर मुजावर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आदित्य नाईक आदी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज आम्ही प्रशासन अधिकाऱ्यांना अ, पंचशील नगर महापालिकेच्या पंचशील नगरमध्ये शाळा नंबर एकोणतीस आहे, त्या ठिकाणी एक शिक्षक आहे, भ्रष्ट शिक्षक, त्यांच्यावर अ, बरेचसे शाळेमध्ये अपरातपर केल्याबद्दल किंवा शालेय पोषण आहार विकल्याबद्दल, शाळेतील शाळेतील अ, साहित्य विकल्याबद्दल अशी तक्रार शाळा व्यवस्थापन कमिटी तसेच तिथल्या शिक्षकांनी त्या अ, मुख्याध्यापकाच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे. ती एप्रिलच्या एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान तक्रार दिलेली आहे. त्याच दरम्यान मी मा माझ्या वतीने देखील अ, शिक्षणाधिकाऱ्यांना महापालिकेच्या तक्रार दिलेली होती. तर त्या संदर्भात आम्ही काय कोणती कारवाई केली हे विचारण्यासाठी गेला असता तर त्यांना आम्ही माहिती विचारली, कारवाई कोणती अ, केलेली आहे ती माहिती अधिकारात आम्हाला माहिती देण्यात यावी. तर त्यांच्याकडनं मगरूरची भाषा, आम्ही देत नाही, तुम्हाला काय करायचं ती करा, अशा पद्धतीची भाषा आलेली आहे. आम्ही उपायुक्तांशी मा कारवाईची अ, माहिती घेतली. उपायुक्तांनी सा उपायुक्त महापालिकेचे उपायुक्त जरीखान मॅडम यांच्याकडून सांगण्यात आलं की ती कारवाई मी कधीच केलेली आहे, खाली अ, प्रशासन अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही, त्याला मी काय करू शकत नाही, माझ्याकडे आता चार्ज नाही. तर आम्ही अ, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले हे अत्यंत भ्रष्ट अधिकारी आहेत महापालिकेला, त्यांच्याकडे अतिरिक्त अ, प्रभाग महापालिकेचा आहे, तसेच ते जिल्हा परिषदेला विस्तार अधिकारी म्हणून काम करतात. त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये अ, काही कारवाया सुरू आहेत त्यांच्यावर अ, भ्रष्टाचार केल्याप्रकरणी. तसेच त्या या ठिकाणी पूर्ण वेळ महापालिकेला अ, प्रशासन अधिकारी मिळावा यासाठी आम्ही आयुक्तांना आज मागणी करणार आहे. आयुक्तांना आज आम्ही त्याची माहिती दिली की अशा कशा पद्धतीने त्या शिक्षकाला प्रशासन अधिकारी रंगराव आठवले पाठीशी घालतात, त्यांच्यात काय आर्थिक देवाणघेवाण झालेत का, अशी शंका आम्हाला येत आहे. आणि त्यामुळं असे प्रशासन अधिकारी हा एका फक्त शाळेचा विषय आहे, महापालिकेतल्या सगळ्या शाळेमध्ये अशा प्रकारचे अ, तक्रारी त्यांच्या विरोधात आहेत. पूर्ण वेळ ते अजिबात महापालिकेला देत नाहीत. प- प्रचंड अ, शिक्षकांना हाताशी धरून अ, गैर गैरकारभार ते मनमानी कारभार करत आहेत. तर त्यांच्यावर फौजदारी दाखल व्हावी, तसंच त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे. त्याचबरोबर महापालिकेतील एकोणतीस नंबर शाळा पंचशील नगरमध्ये असणाऱ्या त्या शिक्षकावर ब- बडतर्फ करून त्याच्यावर अ, फौजदारी दाखल व्हावी अशी मागणी आज आम्ही अ, लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे करणार आहे, आयुक्ताकडे करणार आहे. तसेच त्यांच्यावर अ, पोलीस स्टेशनमध्ये अ, फौजदारी गुन्हे दाखल होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.